नमस्कार, माझे नाव यशोदा देवेंद्र. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पायल राजेंद्र कोळी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनन्या काकासाहेब सुरवसे.
मुलं लोक सगळे यावं, वरचे माणसं पण सगळे यावं.
हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कोणी नजर वाकडी करिता. अभिलाषा याची धरिता कोणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावया स्मरण आपले वाहू पाहू द्या रे.
हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला. लोकाटे
लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, लोकाटे लावा या देशाच्या
कार्याला प्रगतीला. हे बंद करा अपघात, थांबवा आपला हात. हे बंद
करा अपघात, थांबवा आपला हात.
सामर्थ्य
द्या.
राहून पाहू द्या रे.
त्याला अगोदरपासूनच आहे ते.
हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा कापुले धर्म
जरी अनेक आपुल्या जाती, जरी अनेक आपुले धर्म,
जरी अनेक आपुल्या जाती, पर्याभंग असू द्या सदैव आपली
माणुसकीची नाती. पर्याभंग असू द्या सदैव असुली माणुसकीची नाती. या सर्व दूर ललकारी, एक फुंकारी एक तुतारी.
या सर्व दूर ललकारी, फुंका तू एक तुतारी. संदेश देश देश राहून पाहू द्या रे हा देश.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यशोदा देवानंद. सर्वांना माझा नमस्कार. माझे माझे नाव स्नेहल देवानंद दत्त. आम्ही या ठिकाणी स्वागत गीत सादर करीत आहोत. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुंजनाले सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुंजनाले सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरुया नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. धन्यवाद.
यानंतर
Celebrating Independence Day.
लोकांना काढायला लावा नंबर.
I wish you all a very happy Independence Day.
आपण काढायचं आणि लोकांना काढायला सांगा. तशी सूचना द्या.
It is the national festival of India. I love my country very much. Jai Hind. भाग्याचा स्वतंत्र दिनाचा ती महाभाग्याचा स्वतंत्र दिनाचा चला करूया साजरा क्षणात ऐक्याचा, चला करूया साजरा क्षणात.
आदर बसता येते का? थांबा असं दोन पायावर बसा खाली. खाली बसा म्हणाले आदर आता.
खूप छान.
राहू द्या जरासे राहू द्या देश माझा या, हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या, हा देश माझा. धन्यवाद.
सात साडेसात वर्षाचा कार्यकाल गेला, तो सुद्धा आमचा या ठिकाणचा महत्त्वाचा आहे. गावकऱ्यांचं मिळालेलं सहकार्य, या ठिकाणची मिळालेली आपुलकी, विद्यार्थ्यांचे हसरे चेहरे आणि सर्व गावकऱ्यांचं शाळेला मिळालेलं सहकार्य, लाभलेलं सहकार्य, या सर्व आठवणी आम्ही या ठिकून या ठिकाणाहून घेऊन जाणार आहेत. कारण सर्व शिक्षक स्टॉप आता बदलणार आहे, सर्वांची ऑर्डर रात्रीच मिळालेल्या आहेत, सर्व नवीन स्टॉप येणार आहे. तर मी गावकऱ्यांना एवढीच विनंती करेन की गावची जी शाळा आहे, इयत्ता आठवीपर्यंत शाळा आहे, ती शाळा टिकवण्याचा सर्व पालकांनी प्रयत्न करावा. कारण गोरगरिबांचे जे विद्यार्थी आहेत ते जिल्हा परिषद शाळेला जाणार आहेत. कारण इथून पुढचा जो काळ आहे, येत्या दहा वर्षामध्ये जर संस्थेची अशी दशा, जिल्हा परिषद शाळेला जर संख्या राहिली नाही तर संस्थेत सगळे लेकरं तुम्हाला डोनेशन घेऊनच तुम्हाला प्रवेश मिळतील. त्याच्यासाठी आपली गावची शाळा सुंदर आहे, सर्व काही झाडे वगैरे रंगरंगोटी सर्व काही आयतं झालेलं आहे. आता फक्त आता शिकवण्याचं कार्य आहे. तर तुम्ही सर्व गावकऱ्यांनी एक निश्चय करायचा किंवा शपथ घ्यायची की गावातला एकोपा, शाळेचं सहकार्य, शाळेला सर्व गावकऱ्यांचं सहकार्य लाभावं आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढून आपल्या गावातील जास्तीत जास्त विद्यार्थी नोकर वर्गाकडे कसा जाईल याचा सगळ्यांनी विचार करावा आणि शाळेसाठी सर्वांनी झटून प्रयत्न करावा. एवढंच मी या ठिकाणी बोलू इच्छिते. दोन शब्द संपवून जय हिंद जय भारत. या ठिकाणी अवघ्या पाच मिनिटांमध्ये छोटे छोटे भाषण आहेत विद्यार्थ्यांचे, ते पूर्ण होणार आहेत. मला फोन केला की मॅडम तुमच्या शाळेमध्ये कुठले कुठले उपक्रम घेतलात. मी म्हणलं त्यांना आता पावसाळा असल्यामुळं पंधरा ऑगस्ट काय घेतलं असेल तर विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करायचं आहे. मग आपल्या वक्तृत्व स्पर्धा आहेत, त्याच्यामध्ये आठ विद्यार्थी आपल्याला म्हणजे आठ बक्षीस आपल्याला द्यायचे आहेत. त्यांच्या मातोश्री या ठिकाणी आहे, त्यांच्या हस्ते आपण हे बक्षीस वाटप करणार सरपंचाच्या हस्ते. आणि मला असं म्हणावं असं वाटतं या ठिकाणी देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेत जाता जाता घेणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे, असे काही महान विभूती सुद्धा या गावामध्ये सहकार्याची भावना ठेवून प्रत्येक वेळेस त्यांचा गावाला आपल्या म्हणजे शाळेला आपल्याला भरपूर वेळेस त्यांचे वडील सुद्धा या ठिकाणी आहेत म्हणे, त्यांनी सुद्धा या पुढे यावं, कारण त्यांच्या सुद्धा हस्ते बक्षीस दिलं जाईल. त्यांचं सहकार्य वेळोवेळी लाभलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांचे त्यांचे मी खूप खूप आभार मानते. त्यानंतर एक देशभक्तीपर गीत होणार आहे. साक्षी सावंत, यशोदा दत्त, अनन्या सूर्यवंशी, पायल कोळी.